आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
हम्म क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
आशा स्वयंसेविका व गटप्रवर्तकांना दिवाळी भेट दोन हजार रुपये देण्यात येणार होती, ती अद्यापही मिळालेली नाही. आशा स्वयंसेविकांच्या मोबदल्यात सात हजार रुपयांची वाढ करावी व गटप्रवर्तकांच्या मोबदल्यात दहा हजार रुपयांची वाढ करण्यात येणार होती. याबाबतचे अद्याप कोणतेही शासन परिपत्रक निघालेले नाही. तसेच आशांची महिन्याचे कमीत कमी मानधन अठरा हजार रुपये मिळावी आदी प्रमुख मागण्यांसाठी आज कोल्हापूर शहरातील भारतीय मजदूर संघ प्रणित आशा व गटप्रवर्तकांनी आज कोल्हापूर जिल्हा परिषदेवर मोर्चा काढला. या मागण्यांची पूर्तता दोन दिवसात नाही झाली तर बेमुदत संप केला जाईल, असा इशारा संघटनेच्या Maharashtra प्रदेश उपाध्यक्षा ज्योती तावरे यांनी दिला आहे. या मागण्यांचे निवेदन जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी संतोष पाटील यांना देण्यात आले. निवेदनात म्हटले आहे की, आशा सेविकांना शासनाने त्यांच्या भागातील नागरिकांचे P M J A Y ABHA card काढण्यासाठी शासन प्रोत्साहन देत आहे. हा भारत सरकारचा चांगला उपक्रम आहे. त्यामुळे नागरिकांना मोफत वैद्यकीय उपचार मिळणार आहेत. हे कार्ड काढण्यासाठी आशा सेविका इच्छुक आहेत, पण त्यांना याकामी मिळणारे मानधन तुटपुंजे आहे. आजपर्यंत आशांनी केलेल्या कामाचा कोणताही मोबदला त्यांना अद्यापही मिळालेला नाही. त्यांचे ऑपरेटर I D तयार करण्याच्या कामात मग्न आहेत. आशांना त्यांचे बँक खाते संलग्न केलेले आहे असे समजते, पण केलेल्या कामाचे मानधन कमी मिळणार याची कोणतीही स्पष्टता शासनाने केलेली नाही. त्यामुळे आशा सेविकांमध्ये गोंधळाचे वातावरण निर्माण झाले आहे. त्यांना कार्ड काढण्यासाठी व ते वाटण्यासाठी सध्या मिळणाऱ्या मानधनात तिप्पट वाढ करून मिळावी. त्यामुळे ही योजना लवकरात लवकर पूर्ण होऊन नागरिकांना वैद्यकीय उपचारासाठी फायदा होईल. आशा व गटप्रवर्तकांना मिळणारे मानधन हे तीन महिन्याचे न काढता ते प्रत्येक महिन्याला काढावे. आशा सेविकांना सरकारी कर्मचाऱ्यांचा दर्जा द्यावा. आशा सेविकांना निवृत्तीनंतर दहा लाख रुपये ग्रॅज्युटी रक्कम मिळावी. आशांचा निःशुल्क अपघात विमा दहा लाख रुपये इतका उतरावा. यावेळी भारतीय मजदूर संघाच्या ॲडव्होकेट अनुजा धरणगावकर, Maharashtra प्रदेश उपाध्यक्ष ज्योती तावरे, जिल्हा उपाध्यक्षा सुजाता पोवार, प्रिया कोल्हापुरे, उषा गणेशाचार्य, राधिका गायकवाड, सविता लोखंडे, वनिता पाटील आदी उपस्थित होत्या. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
नमस्कार.
ज्योती भारतीय मजदूर संघामार्फत आज जिल्हा परिषद सी ओ साहेबांना निवेदन देण्यात आलेले आहे. त्यामध्ये आमच्या बऱ्याचशाच मागण्या आहेत आणि जे काय राज्य शासनानं आपला जी आर काढला होता, म्हणजे जी आर काढला नाही, त्या संदर्भात आपण आज निवेदन दिलं आहे. लवकरात लवकर आमच्या मागण्यांचा जी आर मिळावा आणि जे काय पंतप्रधान मातृत्व योजना असेल किंवा आयुष्यमान भारत कार्ड असेल, आभा कार्ड असेल, ह्या मानधनावरती पण त्यांनी लवकर विचार करून आपला आपल्यासाठी ते लवकरात लवकर मानधनाची बजेट बजेट तरतूद करून आपल्याला ते वेळेत द्यावे, ही शासनाकडे आपली मागणी आहे. आणि आज गेले सोळा दिवस झाले इतर संघटना संपामध्ये आहेत, त्यांनाही आमचा पूर्णपणे पाठिंबाच आहे आणि शासनानं लवकरात लवकर जी आर काढावा आणि आमच्या मागण्या मान्य कराव्यात, एवढीच विनंती शासनाकडे करते.
भारतीय मजदूर संघ ही भा- भारतातली एक क्रमांकाची संघटना आहे आणि संप मोर्चा याला जरी पाठिंबा दिला तरी पण समझोत्याने एकमेकांच्या स समस्या समजून घेऊन चर्चा करून चर्चेतून प्रश्न सुटतील असा भारतीय मजदूर संघाचा विश्वास आहे. त्यामुळे आम्ही अशा सेविकांच्या ज्या मागण्या आहेत सगळ्या की त्यांना पंतप्रधान मातृत्व योजनेचा लाभ मिळावा, आभा कार्डचा लाभ मिळावा आणि त्यांचा जो पगार आहे तीन महिन्यात एकदा मिळतो तो दर महिन्याला मिळावा आणि <clears throat> त्यांच्या कामाची पोचपावती म्हणून त्यांचं मानधन वाढून मिळावं, त्यांना ग्रॅज्युटी मिळावी, या सगळ्या मागण्यांसाठी निवेदन आपण आज जिल्हा परिषदच्या सी ई ओना दिलेलं आहे आणि त्यांनी ते वरती पोचून जी आर काढण्यासाठी जेवढे काही प्रयत्न करता येतील त्याच्यासाठी प्रयत्न करतो असं आश्वासन दिलेलं आहे.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.